आता एक अत्यंत खळबळजनक आर्थिक महाघोटाळ्याची बातमी आपण पाहणार आहोत. केवळ पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात अनेक आर्थिक घोटाळे होताना आपण सातत्याने पाहत आहोत, ऐकत आहोत. अशाच प्रकारच्या कोट्यवधी रुपयांच्या महाघोटाळ्याचे कनेक्शन पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे असल्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज विधिमंडळ सभागृहात उघड केले. प्रत्यक्षात 20,000 कोटी रुपयांची ऑनलाईन गुंतवणूक करून अनेक ठेवीदारांचे व गुंतवणूकदारांचे मोठे आर्थिक नुकसान केल्याबाबतचा गुन्हा नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल होणे गरजेचे असताना हा गुन्हा ठाणे येथे कसा दाखल केला, असा सवाल अंबादास दानवे यांनी व्यक्त केला आहे. प्रत्यक्षात 20,000 कोटी रुपयांची ऑनलाईन गुंतवणूक करून अनेक ठेवीदारांचे व गुंतवणूकदारांचे मोठे आर्थिक नुकसान केल्याबाबतचा गुन्हा नारायणगाव पोलीस स्टेशन किंवा पुण्यात दाखल होणे आवश्यक होते, परंतु या महाघोटाळ्याचा गुन्हा ठाणे शहरात कसा दाखल झाला, असा प्रश्न विरोधी पक्षनेते दानवे यांनी सभागृहात उपस्थित केला. अंबादास दानवे यांच्या सभागृहातील आजच्या भाषणामुळे नारायणगावात यापूर्वी अनेक वेळा होत असलेली दबक्या आवाजातली चर्चा आता मात्र ठिकठिकाणी होताना दिसतेय. येथील उद्योजक पराग अशोक कुमार शहा यांनी नारायणगावातील काही एजंटांमार्फत तसेच दुकानातील कामगारांमार्फत जुन्नर, वारुवाडी, नारायणगाव व आजूबाजूच्या परिसरातील धनाढ्य व्यक्ती, व्यापारी, मोठमोठे बागायतदार, काही लोकप्रतिनिधी यांच्याकडून कोट्यवधी रुपये गोळा केले. याबाबतची चर्चा गेली 1 ते 1.5 वर्षापासून नारायणगावात मोठ्या प्रमाणावर होत होती. मात्र एवढी मोठी गुंतवणूक केल्यामुळे हे पैसे कुठून आले व पैसे गुंतवणूक करून आपली फसवणूक होईल याची चर्चा होण्याच्या भीतीने अनेक गुंतवणूकदार तक्रार द्यायला पुढे येत नव्हते. मात्र विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आजच्या सभागृहातील भाषणामुळे गुंतवणूकदार व त्यांनी पैसे गुंतवलेत असे तक्रार द्यायला पुढे येण्याची शक्यता आहे. नेमके विरोधी पक्षनेते अंबादास दानवे काय म्हणाले, पाहूयात.
ठाण्याला एका केसमध्ये FIR दाखल झाला. घटना घडलेली तशी पाहायला गेलं तर नारायणगाव म्हणजे पुणे. एक अहमदाबादचे काही लोक आहे, सुधीर कोठडिया नाव आहे त्यांचं. डिजिटल गुंतवणुकीच्या माध्यमातून त्या भागातील लोकांचे 2000 कोटी रुपये त्यांनी जमा केले. गृहमंत्री साहेब, 2000 कोटी रुपये. केस बघा तुम्ही, तुम्ही लागलं तर लगेच थोड्या वेळाने हे करा. ही रक्कम त्यांनी हवालाच्या मार्फत विदेशात पाठवली. भारतातही त्यांनी क्यू फोन ॲप आणि ॲजोबॅन इंडिया, दुबईत ऑलिम्पस या ठिकाणी त्यांनी गुंतवणूक केली. त्याच्यानंतर त्याच्यात एक पराग अशोक कुमार शहा नावाचा व्यक्ती होता, यांनी सुद्धा अशा पद्धतीनं तिथं पैसा जमा केला. आता गुन्हा कुठे दाखल व्हायला पाहिजे?
गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता नारायणगावला. गुन्हा कुठे दाखल झाला माहिती आहे? ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये का? की तिथे मग एक डीसीपी आहे. सीपी काही काम करत नाही, डीसीपीच ऍक्टिव्ह आहे तिथं. डीसीपी जसा सांगतो तसं सीपी करतो ठाण्याचं काम. मी अपमान करत नाही सीपीचा, मी अपमान करत नाही, परंतु अशी स्थिती या ठाण्यामध्ये. आणि या ठिकाणी 2021 पासून हे सगळे घटना घडत असताना गुन्हा दाखल झाला फक्त 20 कोटी रुपयाचा. तक्रारीत 510 कोटी म्हटलेलं आहे. गुन्हा दाखल होतो सभापती महोदय फक्त 20 कोटीचा. हा डीसीपी कोण आहे? पोलीस खात्यानं शोधावं यांनी का हा 20 कोटीचा आणि ठाण्याशी याचा लिंक काय? मला असं वाटतं यांनी गुन्हा दाखल करायचा तर पुण्यात किंवा नारायणगावला करायला होता, परंतु अशा पद्धतीनं स्वतःचे इंटरेस्ट जपण्यासाठी अशा पद्धतीनं गुन्हा जो 510 कोटीचा होता तो फक्त सभापती महोदय 20 कोटीचा गुन्हा या ठिकाणी नोंदवला गेला आहे. सभापती महोदय, मागच्या काळामध्ये अनेक घटना गेल्या. या राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार असताना.